Pune, Solapur आणि नगरकरांसाठी जीवनदायिनी ठरलेली उजनी धरण आता मायनसमधून प्लसमध्ये गेलं. पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या आठवड्याभरापासून पाऊस कोसळतोय. सध्या दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणामध्ये 26,106 क्युसेकनं पाणी येत आहे आणि त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढते आणि म्हणूनच आता पाहू शकतोय की उजनी धरण वाहून त्यातनं विसर्गही करण्यात येतो. पुणे, solapur आणि नगरकरांसाठी जीवनदायिनी ठरलेली उजनी धरण आता मायनसमधून प्लसमध्ये गेलं. पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या आठवड्याभरापासून पाऊस कोसळतोय. सध्या दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणामध्ये 26,106 क्युसेकनं पाणी येत आहे आणि त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढते आणि म्हणूनच आता पाहू शकतोय की उजनी धरण वाहून त्यातनं विसर्गही करण्यात येतो.